स्टेट गव्हर्नमेंटची, सेंट्रल गव्हर्नमेंटची कोणती एक्झाम उचला, तुम्हाला गणितामध्ये एक प्रकारचा प्रश्न हमखास पाहायला मिळतो, तो म्हणजे एकक स्थानचा अंक. पण आता प्रश्न दशक स्थानचा अंक अगदी शतक स्थानच्या अंकापर्यंत पोहोचले. बघा आता प्रश्न काय आहे, शतक स्थानी कोणता अंक येईल? You need to find the digit in the hundreds place. आता तुम्हाला माहिती आहे, जर एखादी संख्या असेल तर त्याचा जो सगळ्यात शेवटचा असतो तो एकक स्थानचा अंक असतो. एककला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Unit place. नंतर असतो दशक स्थानचा अंक, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो टेन्स प्लेस. आणि त्यानंतर असतो शतक स्थानचा अंक, ज्याला आपण म्हणतो हंड्रेड्स प्लेस. ठीक आहे. आता विचारले काय तुम्हाला की हा जेव्हा तुम्ही गुणाकार कराल, बघा ना गुणाकार किती मोठा आहे, 5चा 8वा घात गुणिले 2चा 76वा घात, तर तुम्हाला एकक नाही, दशक नाही, शतक स्थानचा अंक विचारलाय. आता त्यासाठी एक कॉन्सेप्ट लक्षात ठेवा. बघा आता जेव्हा कधी पण 5 गुणिले 2 मी करतो त्याचं उत्तर येतं 10, म्हणजे शेवटी एक शून्य असणारच जेव्हा कधी 5 आणि 2 यांचा गुणाकार येतो. म्हणजे काय, 5चा पहिला घात 2चा पहिला घात जर असेल तर एकक स्थानला 0 येणारच. त्याचप्रमाणे जर मी 5चा दुसरा घात गुणिले 2चा दुसरा घात केला, 5 5 25, बे दुने 4, 25 चौक किती येणार? 100. याचा अर्थ एकक स्थानला पण 0, दशक स्थानला पण 0 येणार. आणि जर मी 5चा तिसरा घात गुणिले 2चा तिसरा घात केला तर शेवटी 0 येणार, त्याच्या आधी पण 0 येणार आणि त्याच्या आधी शतक स्थानला पण 0 येणार, हे लक्षात ठेवा. कारण 2चा तिसरा घात 8 आणि 5चा तिसरा घात 125, 125 गुणिले 8 1000 उत्तर येतं. म्हणजे शतक स्थानी 0 येणारच जर 5चा तिसरा घात 2चा तिसरा घात असेल गुणाकारात. इथे बघा ना, 5चा 8वा घात आहे आणि 2चा 76वा घात आहे, म्हणजे 5चा तिसरा घात गुणिले 2चा तिसरा घात याच्या आतमध्येच आहे, म्हणजे शतक स्थानचा अंक 100% किती येणार? 0, जे आहे आपलं ऑप्शन क्रमांक 2. आहे की नाही सिंपल? इनफॅक्ट शतक स्थानचा तर 0 आहे, हंड्रेड्स प्लेस 0 आहे, थाउजंड्स प्लेस तो पण 0 असता, त्याच्या आधी पण 0, म्हणजे याच्यामध्ये जवळपास एकक स्थानावरून 8 शून्य येतील, ते 8 शून्य पूर्ण त्याच्यापैकी कुठलाही अंक तुम्हाला विचारला जाईल. लक्षात येते का? त्यासाठी हा कॉन्सेप्ट खूप महत्त्वाचा होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.